माननीय श्री दिनेश वाघमारे, मुख्य कार्यकारी अधिकारी, हायटेक पुणे महोदय, मराठवाड्याच्या कळंब तालुक्यातील भाटशिरपुरा गावात अतिशय सामान्य शेतकरी कुटुंबात आपला जन्म झाला. घरात शिक्षणाची कोणतीही पार्श्वभूमी नसताना एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा डिप्लोमा पूर्ण केला. त्यानंतर पुणे मुंबई येथे अग्निशामन वाहने उत्पादन कारखान्यात अभियंता ते फॅक्टरी मॅनेजर असा दहा वर्षांचा अनुभव आपल्यातील उद्योजकाची पायाभरणी करणारा ठरला. या अनुभवाच्या जोरावरच दोन हजार चार साली हायटेक ही कंपनी उभारली. प्रायव्हेट कंपनीत इंजिनियर ते स्वतः स्थापन केलेल्या कंपनीचे सीईओ हा आपला तीन दशकांचा प्रवास अतिशय थक्क करणारा आहे. हायटेक कंपनीच्या व्यवसायाचे स्वरूप हे ऑटो बॉडी बिल्डिंग, विशेष उद्देशाची वाहने आणि डिझेल पेट्रोलच्या वाहनांची निर्मिती होय. तांत्रिक प्रशासकीय अव्वल क्षमता तसेच जिद्द आणि सचोटीच्या बळावर आपण आग, सुरक्षितता, बचाव आणि प्रदूषण नियंत्रणासाठी विशेष हेतू असलेल्या वाहनांच्या प्रमुख उत्पादक कंपनीची निर्मिती केली. या कार्याने आपली दूरदर्शी उद्योजक ही ओळख निर्माण झाली, याचा मराठवाडावासियांना विशेष अभिमान वाटतो. देशभर कार्यक्षेत्र असणाऱ्या कंपनीने या क्षेत्रात अव्वल स्थानापर्यंत झेप घेतली. अत्यंत कमी भांडवलासह सुरू झालेल्या कंपनीची वार्षिक उलाढाल शेकडो कोटींवर पोहोचली असून दोनशे लोकांना रोजगार उपलब्ध झाले. तांत्रिकदृष्ट्या प्रगत अग्निशमन आणि बचाव वाहने बनवण्यासाठी हायटेक आंतरराष्ट्रीय सहकार्य करते. आपल्या कुशल नेतृत्वाखाली कंपनीने अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि नाविन्यपूर्ण उपायांसह या उद्योगात क्रांती घडवून आणली आहे. व्यवसायाबरोबरच सामाजिक बांधिलकी आणि शेती पर्यावरणाबद्दल असलेला कळवळा आपल्यातील माणुसकीचे दर्शन घडवतो. सेफ इंडिया हिरो प्लस पुरस्कार, कळंब भूषण पुरस्कार, दोनदा राजर्षी शाहू महाराज उद्योगपती पुरस्कार आदी पुरस्कारांनी झालेला गौरव हा आपल्यातील व्रतस्थ उद्योजकाचा विशेष सन्मान होय. आपल्या या कार्याचा गौरव म्हणून मराठवाडा समन्वय समिती पुणे द्वारा देण्यात येणारा औद्योगिक क्षेत्रातील मराठवाडा भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस प्रदान करताना आम्हाला अभिमान वाटतो आहे.